मेडिकल कॅम्प घेतला, याचा उद्देश काय होता?
ऑल इंडिया पयामे इन्सानियत एक फाउंडेशन जे आहे ते माणुसकीसाठी काम करणारा फाउंडेशन आहे आणि ह्याचा एकच उद्देश आहे की जे आपले गरीब गरजू लोक असतात आणि जे एक स्लम एरिया जे असतात त्या स्लम एरियामध्ये काही असे लोक असतात ज्या लोकांपर्यंत मेडिकल सुविधा पोहोचत नाही आहे आणि त्यांना बघायला गेलं तर त्यांच्याकडे कसं आहे, एक साधनं पण नसतात की हॉस्पिटलपर्यंत ते जाऊ शकतील. आणि काही काही लोकांचं असं असतं की ते इतके म्हणजे गरजू असतात की त्यांच्याकडे ते पैशाची पण खूप अडचण असते. आणि आमचा एकच उद्देश होता की ह्या एरियामध्ये असं करायचं आणि त्या लोकांना आपल्या मेडिकल सुविधा उपलब्ध करून द्यायच्या फ्रीमध्ये आणि त्यांच्यानंतर जे पण अडचण असेल ते अडचणीला पण आम्ही नंतर पूर्ण त्यांना ते अडचणी पूर्ण करण्याचा प्रयत्न पण करणार आहोत. आम्ही फक्त हे मेडिकल कॅम्प करूनच आम्ही इथं काही थांबणार नाही. आम्ही ह्याच्यानंतर पण इथं एक आमचं जे ॲक्टिव्हिटीज असतात, हंगर फ्री ॲक्टिव्हिटीज आहे ते पण करणार आहेत आम्ही. नंतर ब्लड डोनेशन कॅम्प पण इथं घेणार आहेत आणि ते झाल्यानंतर आम्ही इथे नंतर नशेबाबतीत पण इथं काम करणार आहेत की नशेमध्ये जे आपले लहान लहान लेकरं जे असतात त्यांच्यापर्यंत जे एज्युकेशन सुटतो आणि नशेच्या अधीन होऊन जातो त्याच्यावर पण आम्ही इथं काम करणार आहोत. त्यासाठी हे आमचा एक उद्देश होता की एक मेडिकल कॅम्प घेऊन इथं या एरियामध्ये काम करावं.
काय आव्हान असेल नागरिकांना? 3 वाजेपर्यंत तुमचा कॅम्प आहे.
तर आता इथल्या सगळ्या परिसरातल्या लोकांना एकच आव्हान आहे की 11 ते 3चं टायमिंग आहे आणि खूप कमी टायमिंग आहे. 4 तासामध्ये आपल्याला पूर्ण इथल्या लोकांना आपल्याला ट्रीटमेंट देऊन मोकळं करायचं आहे. तर त्यासाठी 3 वाजेपर्यंत कॅम्प आहे. तर सर्वांनी लवकरात लवकर येऊन या कॅम्पचा सगळ्यांनी हे करायला पाहिजे, लाभ घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर इथे यायला पाहिजे.
अल्हम्दुलिल्लाह, मैं मोहम्मद उमर, ऑल इंडिया पयाम इंसानियत से उस्मानाबाद यूनिट. आज जो मेडिकल कैंप यहाँ पे रखा गया है वो ऑल इंडिया पयाम इंसानियत की तरफ से मेडिकल कैंप यहाँ करीमनगर में रखा गया है. ऑल इंडिया पयाम इंसानियत पूरे हिंदुस्तान में इंसानों को इंसानों से जोड़ने का काम करता है और इंसानियत की खिदमत करने का काम करता है. इसमें ज़ात, भेद, धर्म, बिरम से ऊपर हटकर हम इंसानियत के लिए काम करने की कोशिश करते हैं. जैसे कॉलेजों में ऐसे कंपटीशन लेना, ब्लड डोनेशन कैंप लेना, इसी तरीके से आज जो मेडिकल कैंप यहाँ पे अरेंज कराया गया है कि जो लोग हैं, कुछ ऐसे इलाके होते हैं जहाँ पे 3 दिन की बुखार 20 दिन पे चल जाती है. जिस तरह से बाज़ लोगों को उस तरह का ट्रीटमेंट नहीं मिल पाता, इसलिए वो परेशानी में आ जाते हैं. इसलिए यहाँ पे हमने कोशिश की कि एक 10-12 डॉक्टरों को यहाँ पे लाया गया और मेडिसिन भी यहाँ पे है. अल्हम्दुलिल्लाह, ये ऑल इंडिया पयाम इंसानियत की तरफ से किया जा रहा है. और ये मेडिकल कैंप आज 11 बजे से लेके तो 3 बजे तक है, तो जितने लोग यहाँ पे आके शिरकत कर सकते हैं और अपना इलाज करा सकते हैं वो करा लें.